मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत अनेक जणांकडून पोलीस भरतीच्या बुक लिस्ट पाहिल्या असतील, आम्ही सांगितले असतील, परंतु माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे, कोणतंही पुस्तक निवडताना, कोणताही प्रश्नसंच निवडताना मार्केटमध्ये जे पुस्तकं तुमच्याकडे उपलब्ध आहेत किंवा तुमच्या मित्रांकडे आहेत ते समोर ठेवा. समोर ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक आहे, कोणतं चांगलं कोणतं वाईट, कोणाचं प्रश्नसंच विथ एक्सप्लेनेशन आहे, प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन आहे, किंवा तुम्ही जर ऑल इन वन ठोकळा घेतला तर कोणत्या पुस्तकामध्ये सुटसुटीत माहिती दिली आहे, वन लाईनर दिलेत, सराव प्रश्न दिलेत, झालेले प्रश्न दिलेत आणि कोणतं वाचायला सोपं आहे. आता दिवसेंदिवस स्पर्धा वाढत चालली आणि स्पर्धा वाढती म्हणजे तुम्हाला जास्त अभ्यासाची गरज आहे, जास्तीच्या सरावाची गरज आहे. तुम्ही जर अजून सुद्धा फक्त गणित बुद्धिमत्ता यांचं विश्लेषण करत आहात तर तुम्ही चुकत आहात आणि या चुकीचा फटका तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत बसणार आहे. वन ठोकळे वेगवेगळ्या मार्केटमध्ये आहेत, कमीत कमी दहा ऑल इन वन पुस्तक आहेत, हे सुद्धा पुस्तक आहे. पण माझं काय म्हणणं आहे की हे पुस्तक घेऊ नका. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं बेटर पुस्तक मिळत असेल, तुम्ही काय, तुम्हाला जो घटक आवडतो तो घटक तुम्ही घ्या आणि तो घटक या पुस्तकासोबत इतर पुस्तकांचा बघा की बाबा विज्ञान किती पानांचा आहे, ह्याच्यामध्ये किती पानांचा आहे, झालेले प्रश्न कव्हर होत आहेत का, का खाली फक्त प्रश्न दिलेत. प्रत्येकच घटक, मग मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, तुम्ही बघा. किमतीवर जाऊ नका. तुम्हाला पन्नास हजार रुपये प्रति महिन्याची नोकरी आहे, त्याचा मोठा प्रश्न आहे, त्यामुळे उगाच शंभर दोनशे रुपयाचा फरक पडतोय म्हणून साधं पुस्तक घेऊ नका. पुस्तक घेताना चांगलं घ्या, स्वतः विचार करून घ्या, स्वतः तुलना करून घ्या. मी सांगतोय किंवा कोणीतरी पाच वर्ष जुन्या कॉन्स्टेबलनं सांगितलं म्हणून घेऊ नका. स्पर्धा वाढत आहे, बदलत्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी तुम्हाला जास्तीचा अभ्यास करणं आवश्यक आहे. मग तुम्ही जे बघताय की एकोणीस वीस वर्षाचा मुलगा येतो, आत्ता येतो आणि पोलीस होऊन निघून पण जातो, आपले मात्र अनेक दिवस जातात. त्याचं कारण आहे की त्यानं योग्य ते पुस्तक वाचलेलं असतं, योग्य ते गायडन्स घेतलेलं असतं. त्यासाठी वर्दीचा राजमार्ग हे ऑल इन वन गाईड आहे. जसं पोलीस भरती ग्रंथ हा ऑल इन वन प्रश्नसंच आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण आहे, तसं या पुस्तकामध्ये प्रत्येक घटक डिटेल दिलेला आहे, जो वाचताना तुमचा प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर होणार आहे, वन लाईनर सराव होणार आहे आणि त्यासोबत झालेले प्रश्न सुद्धा कळणार आहेत. आणि या पुस्तकामधून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नव्वद प्लस मार्क पडू शकतात. यामध्ये जर तुम्ही मराठी आणि जी के घटक बघितला तर तुम्हाला इतर कोणतंही पुस्तक वाचण्याची गरज नाही. फक्त गणित बुद्धिमत्तेच्या सरावासाठी तुम्हाला अधिकची गरज आहे किंवा किंवा प्रश्नसंच म्हणून तुम्ही पोलीस भरती ग्रंथ सारखं पुस्तक घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्न वाचताना पाच ते सहा प्रश्नांचा अभ्यास होणार आहे. सगळ्यात महत्वाचं मी अजूनही सांगतोय, दुकानात जायचंय, स्वतः तुलना करायची की ह्या पुस्तकात या एक्स वाय झेड घटकाची किती माहिती आहे, हे कोणतं डिटेल आहे, आपल्या परीक्षेला सुसंगत कोणतं आहे, तेच पुस्तक घ्या. जे जर तुम्ही आउटडेटेड झालेलं पुस्तक वाचलं तर तुम्हाला तुम्हाला शंभर टक्के तोटा होणार आहे आणि येणाऱ्या परीक्षेत यश नाही मिळालं तर पुन्हा जाहिरात दीड वर्षांनी येते की दोन वर्षांनी तुम्हाला पण माहिती नसतं आणि दोन वर्षाचा स्ट्रगल खूप वाईट असतो.